उत्तर भारतातील एका गावात सुखीलाल नावाचा एक माणूस राहत होता. तो अत्यंत गरीब होता. काही वर्षांपूर्वी त्याच्या पत्नीचं निधन झालं होतं. त्याला दोन मुलं होती. एकाचं नाव होतं गोपाळ आणि दुसऱ्याचं नाव होतं दीपक. सुखीलाल आपल्या घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी घरी समोसे करून घरोघर जाऊन विकत असे. त्याचे दोन्ही मुलगे सुखीलालला मदत करता करता समोसे बनवण्याची पद्धत शिकले होते. सुखीलालला नेहमी वाटत असे की आपली मुलं शिकून खूप मोठी व्हावी. पण एक दिवस अचानक सुखीलाल आजारी पडला. तो खूप आजारी राहू लागला. त्याच्याकडून काहीच काम होत नव्हतं. आता घर चालवण्याची सगळी जबाबदारी दोन्ही मुलांवर येऊन पडली. दोघे मेहनत मजदुरी करून आपलं घर चालवू लागले, परंतु घर चालवण्याइतकं उत्पन्न होत नसे. त्यासोबत वडिलांच्या औषधासाठी पैशांचीही गरज होती. त्यांची परिस्थिती खराब होऊ लागली. एक दिवस सुखीलालने आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलावलं आणि म्हणाला,
मुलांनो, मी तुम्हा दोघांना खूप शिकवणार होतो, पण माझ्या आजारपणामुळे माझी स्वप्न मातीमोल झाली. मला क्षमा करा.
यावर दीपक म्हणाला,
काही हरकत नाही बाबा, आपलं सर्व काही चांगलं होईल. तुम्ही काही काळजी करू नका.
मग गोपाळ म्हणाला,
बाबा, मी विचार करतोय की तुमच्यासारखं घरोघर जाऊन मी समोसे विकू, त्यामुळे घर चालवण्यासाठी मदतही होईल. अरे वा, ही तर खूपच चांगली कल्पना आहे. मी घरी समोसे बनवेन आणि तू घरोघरी जाऊन समोसे विकून ये. बाबांचं बघून मी सुद्धा समोसे बनवायला शिकलो आहे.
दीपक म्हणाला. यावर बाबा म्हणाले, ठीक आहे.
जशी तुमची इच्छा, परंतु जो काही नफा होईल तो दोघांनी वाटून घ्यायचा बरं का?
हो बाबा.
हो बाबा, दीपक आणि गोपाळ म्हणाले आणि तिथून निघून गेले. नंतर दुसऱ्या दिवशी दीपकने बाजारातून समोसे बनवायचं सामान आणलं आणि समोसे बनवले. तर गोपाळने ते समोसे गावात जाऊन विकू लागला. समोसे घ्या, समोसे, गरमागरम समोसे घ्या. गोपाळ गिऱ्हाईकांसोबत गोड गोड बोलत असे. लोक त्याचा आवाज ऐकून घरातून बाहेर येत आणि समोसे विकत घेत. दीपकने बनवलेले समोसे आणि गोपाळची समोसे विकण्याची कला यांमुळे लोकांना त्याचे समोसे आवडायला लागले. दोघं भाऊ आता खुश होते, कारण त्यांना चांगला फायदा होत होता. त्या पैशातून त्यांनी त्यांच्या वडिलांचा इलाज केला आणि काही दिवसांनी सुखीलाल आजारपणापासून चांगले झाले. असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस समोसे विकता विकता गोपाळच्या मनात विचार आला,
लोकांना आमचे समोसे आवडू लागलेत, कारण मी गिऱ्हाईकांसोबत गोड बोलत असतो. माझ्या गोड आवाजामुळे समोसे विकले जातात. मी कडक उन्हात आणि घरोघरी जाऊन समोसे विकतो, तर मग मलाच जास्त नफा भेटला पाहिजे.
कारण दीपक तर घरीच बसून समोसे बनवतो, त्याला कोणती मेहनत करावी लागते? संध्याकाळी ते दोघे नफा वाटून घेत होते तेव्हा गोपाळ दीपकला म्हणतो,
दीपक, हा जो समोशांचा नफा आहे ना, तो फक्त माझ्या मेहनतीमुळे होतोय, कारण मी दिवसभर घरोघरी जाऊन समोसे विकतो, त्यामुळे मला जास्त नफा मिळाला पाहिजे.
यावर दीपक म्हणाला,
अरे कसं बोलतोस रे गोपाळ, मी पण तर बाजारात जाऊन सगळं सामान आणतो. सकाळी लवकर उठून बटाटे उकडतो, समोशांसाठी सर्व सामानाची तयारी करतो. माझ्या कामातही तर मेहनत आहे ना. याचा अर्थ असा आहे की आपल्या दोघांचीही मेहनत सारखीच आहे, तर मग नफा सुद्धा अर्धा अर्धाच वाटला पाहिजे.
गोपाळने दीपक सोबत भांडण केलं आणि तिथून निघून गेला. त्या दिवशी गोपाळने बाजारातून सामान आणलं आणि समोसे बनवायला लागला. पण त्याला समोसे बनवण्याची पद्धत व्यवस्थित माहीत नव्हती. तरी त्याने कसे तरी समोसे बनवले, पण त्याला त्या कामात भरपूर मेहनत करावी लागली आणि तो खूप थकला. तरी सुद्धा समोसे घेऊन तो गावात विकायला गेला. थकलेल्या आवाजात बोलू लागला, समोसे घ्या, गरमागरम समोसे घ्या. मी तर आज खूपच थकलो आहे समोसे बनवता बनवता. एका माणसाने त्याच्याकडून समोसे घेतले आणि खाऊन पटकन म्हणाला, अरे गोपाळ, आज तुझ्या समोशांना काय झालंय? या समोशाला तर काही चवच नाहीये. त्यावर गोपाळ म्हणाला, माफ कर दादा, आज थोडं मीठ कमी पडलं असेल. उद्यापासून समोशांची चव चांगली मिळेल. नंतर काही वेळाने गोपालने सर्व समोसे विकून घरी आला, पण तो खूप थकलेला होता. हे असंच रोज चालू राहिलं. गोपाळ रोज बाजारात जायचा, सामान आणायचा आणि समोसे बनवायचा आणि विकायला तो गावात जायचा. त्यामुळे तो रोज थकायचा आणि गावातील लोकांनी समोशाची चव चांगली नसल्यामुळे ते विकत घेणे टाळलं आणि आता त्यांचा धंदा तोट्यात चालला होता. तो विचार करू लागला, हे मी काय केलं? मला वाटलं समोसे बनवणं सोपं काम आहे आणि विकणंही सोपं आहे, पण नाही, हे एकट्याचं काम नाहीये. मी आधीच सुखी होतो, कारण तेव्हा मला समोसे बनवण्याचा ताण तर नव्हता आणि पैसेही चांगले मिळायचे. पण आता तर माझ्या समोशाला कोणी विचारतही नाही. आणि तो रडायला लागला. मग तिथे दीपक आणि त्याचे वडील आले. गोपाळने त्यांची माफी मागितली. यासाठी म्हणतात, ज्याचं काम त्यानेच केलं पाहिजे. आपल्याला नेहमी दुसऱ्याचं काम सोपं वाटतं, पण सर्वांच्या कामात नेहमी मेहनत असते. तेव्हा अतिलोभ कधीही करू नये. दक्षिण भारतातील एका गावात कार्तिक नावाचा एक व्यक्ती राहत होता. त्याचं लग्न लक्ष्मीशी झालं होतं. लक्ष्मी ही एक इडली वडा हॉटेल मालकाची मुलगी होती. कार्तिक आणि लक्ष्मी खूप आनंदी होते. लक्ष्मी कार्तिकला रोज डबा बनवून देत असे आणि कार्तिक डबा घेऊन रोज ऑफिसला जात असे. त्यांचं जीवन सुरळीत चालू होतं. पण अचानक काही वर्षांनंतर त्यांच्या आयुष्याला कोणाची तरी नजर लागली. एक दिवस कार्तिक खूप उदास होऊन घरी परतला आणि लक्ष्मी समोर रडू लागला.
अहो काय झालं? तुम्ही का रडताय?
लक्ष्मीने विचारलं.
यावर कार्तिक म्हणाला, माझी नोकरी, माझी नोकरी गेली. लक्ष्मीने विचारलं,
पण का? आतापर्यंत तर सगळं नीट चाललं होतं, मग अचानक असं का झालं?
कार्तिकने रडत रडतच सांगितलं, मी जिथे काम करत होतो त्या मालकाने त्यांची कंपनी दुसऱ्याला विकली आणि मला कामावरून काढून टाकलं.
अरे रे, पण तुम्ही आता रडू नका. ही गेली तर दुसरी मिळेल. तुम्ही चिंता नका करू.
लक्ष्मीने कार्तिकला धीर दिला. कार्तिकने विचारलं, परंतु लक्ष्मी, आता घर खर्च कसा चालेल? आणि तो रडायला लागला.
तुम्ही चिंता नका करू, मी काही ना काहीतरी नक्कीच करेन. आणि तुम्ही सुद्धा नवीन नोकरी शोधत राहा आणि मला खात्री आहे ही वाईट वेळ सुद्धा लवकरच निघून जाईल.
मग दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लक्ष्मी झोपेतून लवकर उठली आणि तिने भरपूर इडल्या बनवल्या आणि गावात जाऊन ती विकू लागली.
इडल्या घ्या, इडल्या, ताज्या ताज्या इडल्या घ्या.
लक्ष्मी घरोघरी जाऊन इडली विकू लागली. लोकांना वाटलं की कुठे हॉटेलला जाऊन इडली खायची, आता तर आपल्या दारावरच टेस्टी इडली मिळू लागलीये आणि ती सुद्धा हॉटेलपेक्षा स्वस्त. लोक खूप इडली विकत घेऊ लागले, पण काही लोक लक्ष्मीविषयी काही उलटसुलट बोलू लागले. एक बाई म्हणाली,
अगं ए लक्ष्मी, हे तू काय करतीयेस? तुझा नवरा नोकरी करतो ना, मग तू ह्या इडल्या का विकतीयेस? अगं हे बरोबर दिसत नाही.
त्यावर लक्ष्मी म्हणाली,
कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं. जर मी ह्या इडल्या नाही विकल्या तर माझं घर कसं चालेल?
असे कितीतरी लोक टोमणा मारत असत, पण लक्ष्मी त्यांच्याकडे मुळीच लक्ष देत नसे. लक्ष्मीला इडली विकून दिवसभरात चांगला नफा मिळायचा. लक्ष्मी त्यामधून घर खर्च काढून बाकी पैसे बँकेत भरत असे. कार्तिक रोज तयार होऊन नोकरीच्या शोधात निघून जात असे, पण निराश होऊन घरी परत येत असे. असे काही महिने चालू होते. आता लक्ष्मी इडलीसोबत वडासुद्धा विकू लागली.
इडल्या घ्या, वडे घ्या.
यामुळे लक्ष्मीला आणखी फायदा होऊ लागला. एक वर्ष झाल्यानंतर लक्ष्मीने विचार केला की आता बँकेत भरपूर पैसे जमले असतील. तिने लगेच बँकेत जाऊन पैसे काढले. तिचे भरपूर पैसे जमले होते. ती खूप आनंदी झाली आणि कार्तिक जवळ आली आणि म्हणाली,
अहो ऐकता का, तुम्हाला नोकरीच का करायची आहे? एखादा व्यवसाय का नाही करत तुम्ही?
पण व्यवसाय करण्यासाठी पैशांची तर गरज असतेच ना, आणि ते माझ्याकडे नाहीयेत, कुठून आणणार? कार्तिकने विचारलं. मग लक्ष्मीने जमा केलेले पैसे दाखवले. त्या पैशांकडे बघून कार्तिकच्या डोळ्यात अश्रू आले. मग दोघांनी गावात एक इडली वड्याचं हॉटेल सुरू केलं आणि दोघे सुद्धा मन लावून काम करू लागले. यातून त्यांची चांगली प्रगती झाली. मग मित्रांनो, या गोष्टीमधून आपण हे शिकलो की कुठलंही काम हे लहान किंवा मोठं नसतं. जर कठीण परिस्थिती आली तर त्याला धाडसाने सामोरं जायला हवं. कशी वाटली ही गोष्ट? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा.